लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये बंद पडलेल्या कंपनीच्या आवारात वाढलेल्या गवतांना लागलेल्या वणव्यामुळे एम I D C परिसरात आग पसरली. यावेळी या कंपनीच्या आवारात ठेवण्यात आलेल्या फॅब्रिकेशन साहित्य मात्र या आगीमध्ये जळून खाक झाले. हे साहित्य याच परिसरातील एका नामांकित कंपनीचे असल्याची माहिती सध्या पुढे येत आहे. या आगीची माहिती मिळताच लोटे अग्निशामक विभागाच्या दोन्ही गाड्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र सुमारे दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणण्यात अग्निशामक दलाला यश आले.
ठेवू पाहिजे होती.
या आगीमुळे लोटे औद्योगिक वसाहतीत धुराचे साम्राज्य पसरल्याचे पाहावयास मिळत होते. तर महामार्गाशेजारीच या प्लॉटमध्ये लागलेल्या आगीमुळे महामार्गावरून देखील आगीचे लोळ पाहावयास मिळत होते.
खतरनाक गवत असतं नाही. गावाला आता सुकलेलं गवत बेकार.
या बंद पडलेल्या कंपनीच्या आवारात लागलेल्या आगीमुळे शेजारील कंपन्यांना देखील धोका निर्माण झाला होता.
साफ होईल नाही गाड्या बिड्या तरी. ही बघ, सगळी अडचणच गेली आता. मस्त वाटतंय किती.
त्यामुळे त्या कंपन्यांनी आपापल्या कंपन्यांतील कर्मचारी लावून ही आग आपल्या कंपनीकडे पसरणार नाही याची दक्षता देखील घेतल्याचे पाहावयास मिळत होते. रविवारी दुपारी दोन वाजता लागलेली आग ही वणव्यामुळे लागण्यात आल्याचे सांगण्यात आले असले तरी हा वणवा नेमका कशामुळे लागला हे कारण मात्र अद्याप अस्पष्टच आहे.
अब क्या फोटो खींच रही? पहले खींचना थी, अब वीडियो बना रही जब सब कुछ खत्म हो गया.
इंडस्ट्रीवाले हा प्लॉट लोकांना भाड्यानं कसं काय, म्हणजे ज्याला प्लॉट ओनर आहे त्याने इथे इंडस्ट्री डेव्हलप केली पाहिजे ना.
हॅलो. जरा आग लागली तिकडे आले लोट्यात. लोट्यात लोट्यात. हो हो. नाही, आता जोरात लागली आग. हो, कुंदे कुंदे फाट्यावर. नंतर करते.